badlapur शहरात उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ढोल ताशांच्या गजरात अनावरण केलं. यावेळी शेकडो बदलापूरकर आणि शिवप्रेमी उपस्थित होते. badlapur शहरातील उल्हास नदी किनारी छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलाय. या पुतळ्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रिमोट कंट्रोलच्या सहाय्यानं अनावरण केलं. यावेळी मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, भिवंडी लोकसभेचे खासदार बाळमामा म्हात्रे, ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, badlapur नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड उपस्थित होते. पुतळ्याच्या अनावरणानंतर देवेंद्र फडणवीस यांनी हायड्रोलिक ट्रॉलीच्या माध्यमातून पुतळ्यावर पुष्पवृष्टी केली. त्यानंतर जाहीर सभेला संबोधताना त्यांनी badlapur शहरात MMRDAची अडकलेली सगळी कामं पूर्ण करू आणि MMRDAचा निधी बदलापूरपर्यंत येण्याचा मार्ग मोकळा करू असं आश्वासन दिलं. तसंच 5 वेळा निवडून आलेले किसन कथोरे हे मंत्री झाले नसले तरी प्रत्यक्ष मुख्यमंत्री त्यांच्या पाठीशी उभे आहेत, त्यामुळे किसन कथोरे हेच तुमचे मुख्यमंत्री आहेत, काळजी करू नका असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
आणि या ठिकाणी बोलताना आमच्या निवेदकांनी सांगितलं, 5 वेळा कथोरे साहेब निवडून आले पण ते मंत्री झाले नाहीत. अरे कथोरे साहेब मंत्र्यापेक्षा कमी आहेत का? जे मंत्री करू शकत नाही ते ते करू शकतात आणि त्यांच्या पाठीशी प्रत्यक्ष मुख्यमंत्री उभा आहे, त्यामुळे काय चिंता करण्याचं कारण आहे? तेच मुख्यमंत्री आहेत, चिंता करू नका. MMRDAच्या संदर्भात जी काही विकास कामं या ठिकाणी थांबलेली आहेत, मी तुम्हाला किसनराव चिंता करू नका, मी तुम्हाला शब्द देतो की MMRDAचा निधी इथपर्यंत येईल, त्याचा मार्ग आपण निश्चितपणे मोकळा करू आणि या शहराच्या विकासामध्ये MMRDAचा निधी आपण उपलब्ध करून देऊ.
यावेळी फडणवीस यांचा बदलापूरकरांच्या वतीनं सन्मानही करण्यात आला. या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येनं लाडक्या बहिणी आणि शिवप्रेमी उपस्थित होते. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.